रेशन दुकानांमध्ये भेट मिळणार साडी, महिला कार्डधारकांना म्हणे आवडेल. चोवीस मार्चपूर्वी वाटपाचे उद्दिष्ट, शहरात सहा हजार लाभार्थी. शहर व ग्रामीण भागातील परिसरातील अंत्योदय योजनेतील रेशन कार्डधारकांना लवकरच राज्य शासनाकडून तीनशे रुपयांची साडी भेट दिली जाणार आहे. हातमागावर विणलेली साडी लाभार्थ्यांना मिळणार असल्याने उत्सुकता निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी साड्या साड्या आलेल्या असून पुढच्या आठवड्यापासून वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. अंत्योदय योजनेतील शहरातील सहा हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना साड्या मिळणार आहेत. रेशन दुकानधारकांना चोवीस मार्च पूर्वी साड्यांचे वाटप होणार आहे. या योजनेतून राज्यभरात चोवीस लाखांहून अधिक लाभार्थी कुटुंबियांना यापुढे वर्षातून एकदा मोफत साडी मिळणार आहे. सोलापूर शहरात सहा हजार तर ग्रामीण भागात एकावन्न हजार चारशे ऐंशी अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाभार्थी आहेत. या सर्वांना लवकरच रेशन दुकानातून मोफत साडी मिळणार आहे. राज्यात नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले आहे. सदर धोरण दोन हजार अठ्ठावीस पर्यंत लागू असणार आहे. धोरणांतर्गत रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थ्यांना मोफत साडी देण्याचा प्रस्ताव होता. याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. तीनशे पंचावन्न रुपयांप्रमाणे शासन प्रति साडीसाठी रक्कम देणार आहे. ई निविदा काढून राज्यभरातील साडी निर्मात्यांना आवाहन करण्यात येणार आहे. राज्यातील वस्त्रोद्योगाला प्रोत्साहन देण्याकरता ही योजना सुरू करण्यात येत असल्याची माहिती अध्यादेशाद्वारे देण्यात आली आहे.
दोन वर्षापूर्वी मी महेश कोटेंच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. <clears throat> Unfortunately दादा तिकडे गेल्यामुळं आम्ही आपले मग आम्ही परत आपलं पवारसाहेबांचा जो नवीन शरदचंद्र पवार पक्ष सुरू झाला आणि त्या पक्षात त्या पिरियड आणि ह्या पिरियडमध्ये जसं जसं अध्यक्ष मला सांगायचे भारत जाधव साहेब, तसं आम्ही काम करत होतो किंवा त्याचे आदेश प्रदेश जे येतील त्याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि इमाने इतबारे काम करत असताना पार्टी कशी वाढते किंवा ताकद कशी वाढेल त्यासाठी आपण लक्ष त्यावेळी आम्ही केंद्रित केलं होतं. थोडं बहुत मध्ये आम्ही डिस्टर्ब आम्ही सुद्धा डिस्टर्ब झालो होतो की कसं चाललं काय नाही, कारण की मला अजितदादांनी बोलावलं होतं त्यावेळेला आणि मी त्यांना समजावून सांगितलं की तसं मी यासाठी इकडं आलो नाही आहे, मी वेगळ्या कामासाठी तिथं आलो होतो. माझी भेट पण झाली त्यांच्याबरोबर. नंतर ना मग आम्ही महेश कोटेजी आणि नवीन चंदेले बिर्यासाहेब बसून बा भारत साहेबांशी डिस्कशन केल्यानंतर मग त्यांनी त्यांचं डिस्कशन शरद पवार साहेबांशी झालं आणि त्यानंतर मला त्यांनी आता आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे, माझ्या मला अध्यक्ष केलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, माझा विश्वास ठेवला आहे. जसं की राष्ट्र मी काँग्रेसमध्ये असताना तो पडता काळ होता, तेव्हा तिथं काही शिल्लक नव्हतं. जे काही शिल्लक होतं त्यांनाच माहिती आहे, काय शिल्लक होतं मला माहिती आहे. तसं प्रकार इथं तसं नाही आहे. इथं प्रेमाचं शिल्लक आहे, फार प्रेम शिल्लक आहे. इथं आमचे भारत जाधव किंवा प्रशांत असेल किंवा वारीस असेल किंवा पीरामज्जे असतील, कुलकर्णी ताई, ही सगळी मंडळी ही आपली बेरजेची बाजू आहे. म्हणजे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या यांच्या प्रेरणेने आपण काम करणार आहोत. मी सोलापूर शहराचा आजपासूनचा अध्यक्ष, मी मला गेल्या आठवड्यात पत्र मिळालं आहे आणि मी आता यापुढे आज चार्ज घेतला आहे. आणि चार्ज घेताना <clears throat> Mahesh कोठेंना सांगितलं होतं की तुम्ही आल्याशिवाय मी चार्ज घेणार नाही आणि आजसुद्धा मी आणखी टाळणार होतो, मात्र ते बिचारे सर त्यांचे पूजापाठ.